दास व्हा. बर, मामांची जर तुम्ही सेवा करत असाल किंवा ज्ञानोबाराय तुकोबारायांची सेवा करत असाल, तुकोबाराय सांगतात बाबा हो तुम्ही संतांच्या दरबारात आलात ना, माझ्या मामांची सेवा करताय ना, तीच पांडुरंगाची सेवा आहे. आणि तुम्ही पांडुरंगाची सेवा कराल ना, तीच मामाची सेवा आहे. आणि मेंढी माऊलीची सेवा तीच मामाची सेवा, आणि मामाची सेवा तीच पांडुरंगाची सेवा. कुठलीही सेवा करा देवापाशी पोहोचते, कुठलीही सेवा करा संतांपाशी पोहोचते. आणि मुळात देवाला आवडते ती म्हणजे संतांची सेवा. अभंगाचा श्रावार्थ विठ्ठल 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 विठ्ठल. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. देवाला आवडते ती म्हणजे संतांची सेवा. असो, अभंगाचा काहीशी अर्थाचा अभंग आहे, चुकीचा असेल त्या अल्पबुद्धीचे दोष, जसा बुद्धीला सुचेल तसा मी अभंगाचा भावार्थ सांगितला. नियोजन प्रायोजन स्मरणात ज्ञात श्री संत सद्गुरू बाळुमामा देवालय आदमापूर बघा क्रमांक चार या असणाऱ्या पावन आणि पवित्र या मेडद गावामध्ये या शिंगाडे वस्तीवरती माझ्या बाळूमामांचा बघा क्रमांक चार वसलेला आहे. आणि इथला आजचा असणारा हा चौथा दिवस, बरोबर ना? आजचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाची ही कीर्तन रूपी सेवा संयोजक नियोजक ग्रामस्थ मंडळी तथा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार आमच्या असणाऱ्या संजीवनी ताई असतील, त्यानंतर आमचे शिंगाडे महाराज असतील, यांच्या माध्यमातून ही कीर्तन सेवा माझ्यापर्यंत आली. सेवेसाठी उपस्थित तुम्ही सर्वच महिला वर्ग असाल, इकडे पुरुष वर्ग आहेत, आलेले सर्वच बाळूमामांचे निष्ठावंत भक्त असतील, इकडं ज्ञानवैभव वारकरी शिक्षण संस्था आपल्या अमोल सरांची या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याही चरणी नतमस्तक होत असताना सबंध टाळकरी मंडळी, मला कोणाची नावं ज्ञात नाहीत, माफी असावी. गायनाचार्य इकडं मार्कड महाराज आहेत, इकडं गोरड महाराज आहेत, सगळे आमचे शिंगाडी मामा आहेत, आपले आपले ठवरे महाराज ना, मृदंगाचार्य ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. विणकरी बाबा तुम्ही असाल, सबंध टाळकरी मंडळी, आलेले सर्वच बाळूमामा भक्त असतील, मृदंगाचार्य आमचे हर्षवर्धनजी महाराज मान या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणजे मोठे गुरुबंधू आहेत ते, आम्ही सोबत होतो शिक्षणाला, गोड असा मृदंग वाजवतात, त्यांच्याही चरणी नतमस्तक होत असताना आलेले सर्वच भाविक भक्त तथा या बघायचे कारभारी आमचे बाळूमामा शिंगारे असतील, त्यानंतर सचिन दादा असतील, नरोटी मामा असतील, सर्व सेवकरी मंडळी, आचारी मामा असतील त्यांच्याही चरणी दंडवत, पुजारी मामा त्यांच्याही चरणी दंडवत, कारभारी उपकारभारी सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना मेंढके मामा असतील, मेंढी माऊली चरणी दंडवत, गुरुवर्यांच्या चरणी दंडवत, माता पिता चरणी दंडवत, श्री संत सद्गुरु बाळूमामा चरणी दंडवत. वाणीला आरंभ. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग चार चरणाचा मानवी देहाला उपदेश करणारा तथा संतांचा अधिकार, संतांचं कार्य आणि संतांचा जीवनामध्ये लाभ व्यक्त करणारा तुकोबारायांचा अभंग. प्रस्तावने प्रस्तावनेमध्ये जर पाहाल तर शास्त्राने विश्वात तीन वर्ग पाडले, पहिला देवाचा, दुसरा संताचा आणि तिसरा तुम्हा सामान्य जीवाचा आहे. तुमचा आमचं थोडं बाजूला राहू द्या, तो श्राद्धाचा विषय. आज आपल्याला पाहायचं फक्त देव आणि संत. या विश्वामध्ये देवाला आणावं लागतं आणि माझे संत महात्मे स्वतःहून येत असतात, तुम्हाला माहिती आहे. देवाला आणावं लागतं कशा करता, तर फक्त धर्माच्या रक्षणाकरता. धर्माचे रक्षण करणे पाखंड खंडन किंवा धर्म रक्षावया अवतार गिशी आपल्या पारिशी भक्तजना यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत किंवा परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतः धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये देवाला आणावं लागतं, आणावं लागतं ते देवाला आणि स्वतःहून येत असतात, ते संत असतात. स्वतःच्या मर्जीने येतात आणि स्वतःच्या मर्जीने जातात, त्यांना संत म्हणतात. आणि संत हे विश्वामध्ये संत असतात म्हणून ते संत असतात. कळतंय? संत हे विश्वामध्ये संत असतात म्हणून ते संत असतात. हे कळणाराला कळ, लक्ष द्या. संत होणं सोपं नाही का? तुका म्हणे संत सोशी जगाचे अगाध. संत होणं सोपं नाही. संत स्वतःच्या मर्जीने येत असतात. येताना येतो म्हणतात, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. आणि जाताना जातो म्हणतात, आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा. काळावर जर खरी सत्ता कुणाची असेल तर संताची. जगा काळ खाय आम्ही माता दिला पाय किंवा काळ गुलाम सलाम करी तुक्या घरी राबतसे. काळावर सत्ता संताची. करतो आ करतो अन्यथा करतो शक्ती ही संतांपशे. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ तिन्ही काळावर सत्ता माझ्या संत महात्म्यांची कशी पाहायचंय पुढे लक्ष द्या. एवढे अधिकारी संपन्न संत या विश्वामध्ये येत असताना देवाचा अवतार धारण करून येत असतात. आता संत संत म्हणाल तर महाराज अकराव्या शतकापासूनची संतांची मांडाळी तुम्हाला पाहायला मिळते. अकराव्या शतकामध्ये कोणते संत आहेत? भगवान शंकराचा पहिला अवतार निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, ज्ञानोबाराया आदी करून संत महात्मे हे अकराव्या शतकात जन्माला आले. अकरावं शतक संपल्यानंतर पुन्हा बारावं शतक आलं आणि बाराशे एक मध्ये मुक्ताई माता आहे. तदनंतर जनाई माता, नामदेवराया, आनंदचे सावतोबा, गोरोबा काका आदी करून संत महात्मे हे बाराव्या शतकात जन्माला आले. बारावं शतक संपून पुन्हा तेरावं शतक आलं. तेराव्या शतकात एकही संत नाहीत. पुन्हा चौदावं शतक आलं. चौदाव्या शतकात श्री